सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, रयतेचा राजा, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी संपूर्ण राज्यात आणि देशात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने अवघा महाराष्ट्र आतापासूनच दुमदुमून गेला आहे. गड किल्ल्यांपासून ते गल्लीपर्यंत प्रत्येक शिवभक्त महाराजांच्या स्मृतीत तल्लीन झाला आहे. सिन्नर येथे रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्तान मार्फत शिवजयंती निमित्त आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना केवळ मिरवणूक, डीजे किंवा नृत्य यापेक्षा समाजोपयोगी उपक्रम राबवणे अधिक योग्य वाटल्याने हा उपक्रम हाती घेण्यात आला. त्याचबरोबर चालू असलेल्या बलिदान मास निमित्त छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय बलिदानाची आठवण ठेवून त्यांना आदरांजली वाहणे हा त्यांचा प्रमुख हेतू आहे. धर्म आणि स्वाभिमानासाठी दिलेल्या त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेत समाजासाठी सकारात्मक कार्य करणे हीच खरी श्रद्धांजली असल्याचा त्यांचा विश्वास आहे. बलिदान मास कार्यक्रम दररोज सायंकाळी 7:30 वाजता ऐश्वर्य महादेव मंदिर, देवी रोड येथे आयोजित करण्यात येत आहे. शिवजयंती आणि बलिदान मास यानिमित्त समाजसेवा, शिस्त आणि एकात्मतेचा संदेश पोहोचवणे हा रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थानचा प्रयत्न आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
जय शिवराय, जय शंभूराजे. आज 19 फेब्रुवारी शिवजयंती. तर रौद्र प्रतिष्ठान आयोजित आज एक रक्तदान शिबिर आपण इथं घेतोय. गल्लीबोळांमध्ये डीजे लावून नाचण्यापेक्षा शांततेत आणि संयमीरित्या रक्तदान शिबिर आपण इथं आयोजित केलेलं आहे. त्याचे कारण अजून एक आहे की शंभूराजांचे जे 30 दिवस यातना देऊन जी हत्या केली गेली, त्या हत्येचे एक सांत्वन म्हणून एक 30 दिवसाचा बलिदान मास आपण पाळतो आणि त्या बलिदान मासाचे पालन करण्यासाठी आपण व्यवस्थित आणि एका ठिकाणी जमण्यासाठी आज इथं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. कुठे जाऊन डीजेत नाचण्यापेक्षा इथे येऊन रक्तदान शिबिरात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात या आणि इथं सम्मिलित व्हा. जय शिवराय.
जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत रक्तदान शिबिर. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती निमित्ताने रौद्र प्रतिष्ठानने भव्य असं रक्तदान शिबिर हुतात्मा चौक, सिन्नर येथे आयोजित केलेलं आहे. तरी सिन्नर परिसरातील सर्व नागरिकांचा प्रतिसाद बघता यंदाही 100 पिशव्यांचं टार्गेट ठेवून रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थान अर्पण बँकेत भव्य रक्तदान करत आहे. आणि त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही बलिदान मास ऐश्वर्या मंदिरात संध्याकाळी 7 वाजता आयोजित केला जातो. तरी सर्व सिन्नरकरांनी यासाठी उपस्थित राहावे.